आज आपण इथे ना पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पुण्यामध्ये ना मस्तानी शेक फार लोकप्रिय आहे आणि जेव्हा केव्हा आंब्याचा सीझन येतो ना तेव्हा ही मँगो मस्तानी खाण्यासाठी ना लोक नेहमी बाहेर जातात. पण आज आपण आहे ना ही पुण्याची फेमस मँगो मस्तानी घरच्या घरी बनवणार आहोत, तेही अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये मस्त अशी पुण्याची फेमस मँगो मस्तानी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत पुण्याची फेमस मँगो मस्तानी. तर मँगो मस्तानी बनवण्यासाठी ना इथं आधी आपण साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं साधारणतः आहे ना 1 ते 1.5 कप दूध घेतलेलं आहे. हे दूध तापून थंड केलेलं आहे आणि पुन्हा फ्रीजमध्ये छान थंड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आंब्याचा आहे ना मी रस काढून घेतलेला आहे. 1 ते 1.5 चमचा इथं व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे. सोबतच काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये मी घेतलेले आहे बदाम, त्यानंतर इथं पिस्ता घेतलेला आहे. काजू अवेलेबल नाही आहेत माझ्याकडे, सो काजूही तुम्ही घेऊ शकता आणि थोडीशी टुटी फुटी. आता आहे ना एक त्याला थोडासा हलकासा ट्विस्ट देण्यासाठी मी इथं मँगो आईस्क्रीमसुद्धा घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चला तर मग आता आपण मँगो मस्तानी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी ना आधी आपल्याला एक मँगो शेक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे की मिक्सर जारमध्ये हा जो आंब्याचा मी रस काढून घेतलेला होता ना हा ॲड करणार आहे आणि एकदा आहे ना हा मिक्सरला आपण छान फिरवून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल की हा जो मँगोचा जो ज्यूस आहे ना तो छान असा स्मूथ तयार होईल, कुठेही याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. हे बघा, मी इथं हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता छान आहे त्याची स्मूथ असा एक रस झालेला आहे. आता आहे ना यात मी ॲड करणार आहे थंड दूध आणि त्यानंतर आहे ना यामध्ये ॲड करणार आहे 1 ते 1.5 चमचा व्हॅनिला आईस्क्रीम. तर आता आहे ना ही व्हॅनिला आईस्क्रीम ॲड केल्यानंतर आहे ना मी पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घेणार आहे. इथं हा आपला मँगो शेक रेडी होणार आहे. तर हे बघा, इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा मँगो शेक रेडी झालेला आहे. छान दाटसर असा हा शेक झालेला आहे. आता आहे ना यात मी साखर नव्हती ॲड केलेली आणि साहित्यामध्येही दाखवायला विसरलेले होते. सो तुम्ही लक्षात ठेवा, यात आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता, पण मी जो आंबा घेतला होता ना त्याच्या चवीला एवढा गोड नव्हता, सो त्यासाठी ना मी काय करणार आहे इथं 2 चमचे साखर घालणार आहे. तुम्ही घेतलेला आंबा जर चवीला गोड असेल तर साखर अजिबात घालायची गरज नाही. 2 चमचे साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा मी मिक्सरला हे छान फिरवून घेणार आहे. तर पुण्यामध्ये ना जेव्हा जेव्हा मँगोचा सीझन येतो ना तेव्हा ही मँगो मस्तानी पिण्यासाठी ना लोकं बाहेर जातात. पण आहे ना आता तुम्हाला बाहेर जायची अजिबात गरज नाही, तुम्ही घरच्या घरी मस्त अशी पुण्याची फेमस मँगो मस्तानी बनवू शकता. आता हे बघा, इथं शेक रेडी झालेला आहे. आपण मस्तानी सर्व करायला घेऊया. त्यासाठी इथे ना आंब्याचे काही पीसेस मी कट करून घेतले होते, ते आधी सुरुवातीला ॲड केलेले. त्यानंतर यात शेक ॲड केलेला आहे आणि इथं मी मँगो आईस्क्रीम ॲड केलेली आहे 1 स्कूप. जर तुम्हाला मँगो आईस्क्रीम नसेल ॲड करायची तर व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करा.
त्यानंतर पुन्हा एकदा मी यामध्ये मँगोचे पीसेस ॲड केलेले आहेत. आता आहे ना पुन्हा एकदा जो मँगो शेक आपण बनवून घेतलेला होता ना, येस, तो मी ॲड करणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान दाटसर असा हा मँगो शेक रेडी झालेला आहे. आता आहे ना यावर आपण थोडीशी चेरी, ड्रायफ्रुट्स ॲड करणार आहोत. तर ड्रायफ्रुट्स आहे ना तुम्ही तुमच्या आवडीने ॲड करा. तर त्याआधी सर्वात आधी इथं मी 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम add केलेली आहे. त्यानंतर मी इथं चेरी ॲड केले, सॉरी टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे आणि थोडेसे बदाम पिस्ताचे काप ॲड केलेले आहेत. आणि हे बघा मस्त अशी ही मँगो मस्तानी पिण्यासाठी रेडी झालेली आहे. पण इथे आहे ना पुन्हा एकदा मी थोडेसे ना मँगोचे जे पीसेस मी कट केले होते ना तेही ॲड करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर झालेली आहे मँगो मस्तानी. जेवढी ही सुंदर दिसते ना तेवढी चवीला अप्रतिम बनते. आणि या उन्हाळ्यात आहे ना तुम्ही मँगो मस्तानी बाहेर जाऊन पिण्यापेक्षा आहे ना अशी घरच्या घरी बनवून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल. आणि आंबा हा असा एक पदार्थ आहे ना जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. क्वचितच असा एखादा माणूस असेल की ज्याला आंबा आवडत नसेल, पण आंब्याच्या सीझनमध्ये ना आंब्याचे आपण विविध प्रकार बनवतो. सो यावेळेस आहे ना आंब्यापासूनच ना मस्त अशी ही मँगो मस्तानी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला जर हव्या असतील ना तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर आजची माझी ही रेसिपी कशी झालेली आहे, तुम्हाला ही कशी वाटली आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही तुम्हाला मस्तानीचे प्रकार हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच ते मस्तानीचे प्रकार अपलोड करत जाईल. आणि या उन्हाळ्यात अशी ही मँगो मस्तानी बाहेर जाऊन पिण्यापेक्षा आहे ना घरच्या घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच आहे ना मस्त थंडगार आणि गोड रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत आहे ना खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.